नमस्कार, मी निकिता. Nikita Recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी हॉटेल सारखी पावभाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला मग बनवायला घेऊ. कुकरमध्ये बटर घालायचं. बटर विरघळलं की तेल घालायचं. 2 ते 3 हिरव्या मिरच्या कापून घेतल्या होत्या त्या घालायच्या. बारीक कापलेली अद्रक लसूण, वाटल्यास तर तुम्ही लसूण अद्रकीची पेस्ट सुद्धा घालू शकता. कांदा घालून परतून घेऊ. कांदा थोडा लालसर झाला की यामध्ये टोमॅटो टाकून भाजून घेऊ. बघा मस्त कांदा टोमॅटो भाजला गेला. यामध्ये काही मसाले घालू, जसं की लाल तिखट, कश्मीरी लाल मिर्च, हळद आणि पावभाजी मसाला घालून परतून घेऊ. यामध्ये 1 वाटी गोबी, बरेच जण गोबीला फ्लावर म्हणतात पण आमच्या इकडे गोबीच म्हणतात. यामध्ये बारीक कापलेला कच्चा बटाटा साल काढून छोटे छोटे तुकडे करून यामध्ये घालायचा. 1 वाटी गाजर, 1 मूठ बीट घालायचं. बीट घातल्याने काय होईल, पावभाजीला रंग खूप छान येईल. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही बीट स्किप सुद्धा करू शकता. शिमला मिर्च, 1 वाटी वाटाणे, चवीपुरतं मीठ, पाणी घालून याला झाकण लावून याच्या आपल्याला 5 ते 6 सिट्या करून घ्यायच्या. या भाज्या एकदम मऊसूद शिजल्या गेल्या पाहिजेत. बघा कुकरला पण सिटी यायला लागली. इथे मी कुकरच्या 6 सिट्या करून घेतल्या आहेत. कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचं. त्या झाकण काढायचं आणि या आतल्या भाज्या एकदम व्यवस्थित शिजल्या की नाही आपल्याला मॅश करून घ्यायच्या आहेत. माझ्याकडे मॅशर नसल्यामुळे मी ग्लासने मॅश करून घेतलं. एकदम मऊसूद असं मी मॅश करून घेतलं आहे. तडका मारू यासाठी इथे बटर घातलं आहे. बटर वितळलं की यामध्ये 1 चमचा पावभाजी मसाला घालून आणि टाकून घेऊ. बारीक कापलेली कोथिंबीर घालू. आता पावभाजी तर तयार आहे, पण पाव कुठे गेले? हो सापडले सापडले, इथेच तर होते, कुठे जाणार? मी पण ना तवा तापला की त्यावर थोडं बटर लावून घेऊ. थोडी पावभाजी टाकू आणि कट केलेले पाव दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घेऊ. बघा मस्त भाजलेले पाव, भाजले गेले पाव. ताटामध्ये मी पावभाजी, कांदा, लिंबू, पाव घेतले आहेत. पावभाजीवरून बटर सुद्धा घातलं. बटर घालावंच लागेल, त्यानेच तर पावभाजी छान लागते ना. बघा मस्त पावभाजी बनून तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. खरंच सांगते तुम्हाला पावभाजी खूपच छान लागत होती. आणि हो, तुम्ही पण या पावभाजी खायला. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.